अनेक लोकहिताचे निर्णय घेतले याची सूची तुम्हाला पाठवतो मी परंतु ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच यांचं जे मानधन होतं ते दुप्पट केलेलं आहे आणि इतरही जे काही निर्णय आम्ही घेतले दुधाच्या द अनुदानाच्या संदर्भात इतर अनेक निर्णय आजच्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाने घेतलेले आहेत हे दे निर्णय देखील सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आहेत सर्व असे निर्णय त्या या आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत त्याचं डिटेल तुम्हाला त्याची यादी देतो परंतु सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो तर खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांच्यासाठी त्यांच्या हुत्यासाठी आजची कॅबिनेट देखील महत्वाची झाली आहे आय टी आयच्या संदर्भात ठाण्याच्या स्किल डेव्हलपमेंट सेंटरने ठाण्याच्या आय टी आयला देखील धर्मवीर आनंदीगे साहेबांचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे धर्मवीर आनंदिगे साहेबांचं जे कार्य आहे ते फार मोलाचं आहे आणि त्यासाठी त्यांचं नाव देण्याचा निर्णय घेतला आहे त्याचबरोबर आपल्या पुणे एअरपोर्टला संत तुकाराम महाराजांचं नाव दिलेलं आहे असे अनेक प्रकल्प प्रकल अनेक आज ज्या प्रकल्पांना चालना देण्याचं काम केलेलं आहे आणि अनेक निर्णय सर्वसामान्यांच्या हितासाठी आम्ही त्यांचा सन्मान देखील आय टी आयला झालेल्या जे काही निर्णयामध्ये त्यांचंही आय टी आयला नाव दिलेलं आहे खरं म्हणजे त्यांचंही कार्य जे आहे खूप मोठं कार्य आहे आणि म्हणून ज्या जे आपले या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत होते आणि त्यांचं आज एक गौरव करण्याचा एक प्रयत्न छोटासा सरकारने केलेला आहे त्यामुळे या निव या आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनेक निर्णय घेतले त्याची सगळी तुम्हाला मी सूची जी आहे ती पाठ